तर काही तांत्रिक अडचणीमुळे आपण आपला आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र त्यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. थेट आपण ही दृश्य नागपूरमधली पाहतोय. नागपूरमध्ये कर्जमाफीसाठी चक्काजाम केलेला आहे. बच्चू कडूंच्या नेतृत्वामध्ये मोठं आंदोलन इथे सुरू आहे.
रोशन नाही करे माझ्या जिम्मचं दुकान होतं. हा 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 हो बाय. दहाच आहे म्हणते. थोडं थोडं हलका हलका समोर नको जाऊ, बस तेवढं.
भाव हा तेलावर कमी आणि डीओसीच्या निर्यातीवर जास्त अवलंबून. डीओसी म्हणजे सोयाबीन. चार वर्षापूर्वी तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात झाली म्हणून सोयाबीन आपली आठ हजारावर गेली होती. त्याच्यानंतर सोयाबीन निर्यात झाली नाही.
नाही नाही, मी चाललो चाललो.
या देशामध्ये शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी तयार होतं.
इथं मुक्काम करता का रात्रभर?
त्याच्यातून एक किलो सोयाबीन क्रश केले की अठरा टक्के तेल निघतं, ऐंशी टक्के डीओसी निघते.
हा बोल ना. हॅलो बोल ना.
आपल्या देशामध्ये शंभर लाख मेट्रिक टन डीओसी तयार होत असताना पासष्ट लाख मेट्रिक टनाची आपल्याला गरज आहे.
थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, फोन चालू. हॅलो हॅलो बोल ना, बोल ना.
तुम्ही डीओसी परदेशामध्ये निर्यात केला बरोबर सोयाबीनचा भाव आठ हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही.
खाली आला कोणीच नाही आहे. हॅलो, खाली खाली आला कोणीच नाही आहे आता.
ही सरकारची आमची मागणी.
फक्त हा हा मॉप आहे ना, हा दाखवू शकतो मी.
निर्यात करा ही सुद्धा आमची मागणी आहे.
हॅलो
कापसाच्या गाठी निर्यात करा आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे.
हॅलो, कारण की
अरे हरामखोरांनो, तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय, आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये.
हो आता तेच पाहा लागेल ना, ते तर पाहायच लागेल आता. कोणातरी गाडीत येईल, कोणाच्या तरी गाडीत येईल मग.
सोयाबीन मध्ये डुबलं, कापसात डुबलं, ऊसात डुबलं, आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातला म्हणून आम्ही कर्जबाजारी झालो, तो आमचा नैतिक अधिकार आहे.
कोणाच्या जे खाली ना त्याच्या गाडीत येईल म्हटलं तुरंत. कोणी खाली त्याच्या गाडीत येईल म्हटलं तुरंत. को- कोणी खाली ना त्याच्या गाडीत येईल म्हटलं तुरंत.
आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही.
हा तसं तेच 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 ते तसंच आहे, त्यात लक्ष देऊ नये. आलं का तुला तिथं? हो हो, तसंच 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 करता, तसंच करता.
या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी महाराष्ट्रातली नंबर एक ची संघटना आपली होईल.
ठीक आहे. हो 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 हो.
एका एका गावात शंभर शंभर बिना लग्नाचे. तुम्हाला साहेबाची, शरद जोशी साहेबांनी घोषणा दिली, साहेबाची पोरगी काय म्हणते, शेतकरी नवरा हो म्हणते. आता शेतकऱ्याची पोरगी काय म्हणते, शेतकरी नवरा नाही म्हणते. तुमच्या
सोयाबीनला भाव नाही, तुमच्या कापसाला भाव नाही, म्हणून तुमची भावना. कोणतं तरी दिल्लीला गेलं आणि त्यांनी जाकीर धावून जाऊन सांगितलं, मैं मुंबई से आया तो कारखाना ही आमची अवस्था आहे. ही अवस्था बदलायची असेल तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हावं लागेल. आम्ही भीक मागायला नाही, आम्ही आमचा हक्क मागायला आलोय. सरकारला वाटत असेल की आमच्याकडे मेजॉरिटी आहे, आमच्याकडे बहुमत आहे, या शेतकऱ्यापेक्षा या देशात कोणतं बहुमत मोठं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. शेतकरी हे आमचं बहुमत आहे. अरे नेपाळमध्ये जसं मंत्र्याला सुरू सुरू हल्लं ना, नेपाळ नेपाळचे मंत्री बिंत्री देश सोडून पळून गेले. लक्षात ठेवा, मी तर बच्चूभाऊंना म्हणेल, नागपूर नंतरचा चौथा टप्पा मुंबईत ठेवा, साल्यांना हरामखोरांना मुंबई आणि महाराष्ट्रातून जावं लागलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्या समोर पर्याय नाही. जर आपल्याशी सरकार नीट वागलं नसेल तर या सरकारच्या उरावर बसावं लागेल. माझ्यावर शंभर पोलीस केसेस आहेत. तुम्ही म्हणशाल काय खिसे खिसे कापतो काय लोकांचे नाही. जो जो गडी मस्ती आला, जो जो माझ्यावर आला, त्याचा त्याचा माज उतरवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या बावीस वर्षापासून आम्ही केलं. या विचार मंचावर बसलेल्या प्रत्येक माणसाच्या अंगावर केसेस आहेत. पोलीस.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.